आता वर्षभराचं टेन्शन गेलं. एखाद्या वेळेस भाजी आवडीची नसते किंवा वरण भात जरी खायचा असला ना, त्याबरोबर काहीतरी चटपटीत आंबट गोड लागतंच. त्यासाठीच मी आज मस्त वर्षभर टिकेल असं आंबट गोड चटपटीत असं लोणचं बनवलेलं आहे. आणि हे लोणचं अजिबात कडू होऊ नये आणि याची साल अजिबात कडक होता कामा नये यासाठी वेगळ्या पद्धतीने हे लोणचं बनवलेलं आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर आज आपण मस्त चटपटीत असं लिंबाचं क्रश लोणचं करणार आहोत, ते सुद्धा वेगळ्या पद्धतीने. तर त्यासाठी इथे मी 10 ते 11 लिंब घेतलेली आहेत आणि लिंब घेताना मस्त पिवळी पिवळी लिंब घ्यायची आणि पातळ सालीची आणि अजिबात डाग नसलेली घ्यायची, म्हणजे लोणचं अगदी वर्षभर आरामात टिकतं. लोणचं करण्यासाठी लिंब आपल्याला धुवून घ्यायचे आहेत. तर त्यासाठी पातेल्यामध्ये मी पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. पाणी थोडंसं गरम झाल्यानंतर यामध्ये जे आपण लिंब घेतलेली आहेत ते सर्व लिंब टाकायची आहेत आणि चमच्याने एक वेळ छान एकत्र करून घ्यायची आणि जवळपास 4 ते 5 मिनिट याला गरम पाण्यामध्ये असंच ठेवून द्यायचं आहे. पाणी गरम करताना खूप जास्त कडकडीत सुद्धा गरम करून घ्यायचं नाही. इथे जवळपास 4 ते 5 मिनिट लिंब मी पाण्यामध्ये भिजत ठेवलेले होते. 5 मिनिटांनंतर पाणी थोडंसं थंड होतं, तर अशा पद्धतीने लिंब आपल्याला हाताने स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. इथे मी सर्व लिंब हाताने छान चोळून स्वच्छ करून घेतलेली आहेत. आता ही लिंब आपल्याला पुसून घ्यायची आहेत. तर एखाद्या कापडावरती लिंब ठेवायची आणि व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे याला पूर्ण कोरडं करून घ्यायचं आहे. आणि गरम पाण्याने लिंब धुवून घेतल्यामुळे ते हलकीशी नरम सुद्धा होतात. इथे माझी सर्व लिंब कापडाने पुसून कोरडी करून झालेली आहेत आणि तुम्ही हे लिंबू बघू शकता, आधीपेक्षा छान स्वच्छ अशी दिसत आहेत. यावर तर सर्व धूळ वगैरे निघून गेलेली आहेत. आणि तुम्ही इथे बघू शकता की पाण्यामध्ये सुद्धा लिंबावरचा कचरा किंवा थोडीशी धूळ जी आहे ती निघालेली आहे. लोणचं करण्यासाठी आपल्याला लिंबू आधी कापून घ्यायचं आहे. तर एका लिंबाचे 8 भाग होणार अशा पद्धतीने आपल्याला कापून घ्यायचं आहे आणि कापून झाल्यानंतर यामधल्या ज्या बिया आहेत त्या सर्व काढून घ्यायच्या आहेत. लिंबामधल्या बिया काढत असताना काळजीने काढायच्या, कारण एखादी बी जरी यामध्ये राहिली तर लोणचं आपलं कडवट होऊ शकतं. क्रश लोणचं करत असताना ते साखरेच्या पाकामध्ये शिजवलं जातं, पण आज आपण अतिशय वेगळ्या पद्धतीने आणि अजिबात कडू न होता हे लोणचं करत असल्यामुळे लोणचं बनवून झाल्यानंतर अगदी दुसऱ्या सेकंदाला सुद्धा तुम्ही हे लोणचं खाऊ शकता. इथे माझी सर्व लिंब कापून झालेली आहेत. आता लोणचं कडू होऊ नये यासाठी आपल्याला या लिंबामधला रस काढून घ्यायचा आहे आणि रस काढलेल्या ज्या फोडी आहेत ते एखाद्या डब्यामध्ये आपल्याला काढायचे आहेत किंवा तुम्ही कुकरच्या भांड्यामध्ये सुद्धा काढू शकता. तर सर्व लिंबामधला रस मी काढून घेतलेला आहे आणि रस आणि लिंबाच्या फोडी वेगवेगळ्या करून घेतलेल्या आहेत. हा जो लिंबाचा रस आहे तर हा आपल्याला टाकून द्यायचा नाही, तर या लोणच्यामध्ये सुद्धा आपण वापर करणार आहोत. आणि शिल्लक राहिलेल्या लिंबाच्या या रसापासून आपण उन्हाळ्यामध्ये शरीराला थंडावा देणारी रेसिपी सुद्धा बघणार आहोत. आता ज्या डब्यामध्ये आपण लिंबाच्या फोडी काढून घेतलेल्या आहेत त्याला झाकण लावून घ्यायचं आणि शिल्लक राहिलेला लिंबाचा रस साईडला ठेवून द्यायचा. नंतर आपल्याला कुकर लागणार आहे, तर कुकरमध्ये आपल्याला खाली 1 इंच एवढं पाणी टाकायचं आहे आणि जो लिंबाच्या फोडी काढलेला डबा आहे तो यामध्ये ठेवायचा आहे. या डब्याऐवजी तुम्ही कुकरचा डबा म्हणजेच कुकरचं भांडंसुद्धा वापरू शकता. फक्त या लिंबाच्या फोडीमध्ये कुकरमधलं किंवा वाफेचं पाणी जाणार नाही याची काळजी घ्यायची. आता कुकर लावून झालेला आहे. आता हा गॅसवरती ठेवायचा आणि कमीत कमी 20 मिनिटांसाठी आपल्याला लिंबाच्या फोडी वाफवून घ्यायच्या आहेत. तुम्हाला जर शिट्ट्या करायच्या असतील तर 7 ते 8 शिट्ट्या याच्या काढून घ्यायच्या आहेत. आणि इथे कुकर पूर्ण थंड झालेला आहे. आता आपण याला काढून घेऊ. इथे तुम्ही बघू शकता फक्त 20 मिनिटांमध्ये मस्त लिंबाच्या फोडी वाफवल्या गेलेल्या आहेत आणि छान मऊसूदसुद्धा शिजलेल्या आहेत. आता आपल्याला मिक्सरचं छोटं भांडं लागणार आहे. या मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये वाफवून घेतलेल्या सर्व लिंबाच्या फोडी टाकायच्या आहेत. आणि तुम्ही इथे बघू शकता की या डब्यामध्ये अजिबात पाणी वगैरे गेलेलं नाही. सर्व लिंबू काढून झाल्यानंतर झाकण लावून घ्यायचं आणि मिक्सरला मिक्सर चालू बंद करून आपल्याला याला वाटून घ्यायचं आहे. फक्त वाटताना याला अगदीच बारीकसुद्धा म्हणजे पेस्टसुद्धा याची बनवायची नाही. यामध्ये अगदी हलक्या हलक्या थोड्या थोड्या लिंबाच्या साली राहायला हव्या. तुम्ही इथे बघू शकता. बारीक करून घेतलेला लिंबाचा क्रश आपल्याला मोजून घ्यायचा आहे. तर त्यासाठी इथे मी मेजरिंग कपचा वापर करत आहे. तुम्ही घरातल्या कुठल्याही वाटीने हा क्रश मोजून घेऊ शकता. आता मेजरिंग कपमध्ये किंवा कुठल्याही वाटीमध्ये हा वाटून घेतलेला लिंबाचा क्रश आपल्याला काढून घ्यायचा आहे. तर बरोबर 1 कप एवढा हा लिंबाचा क्रश भरलेला आहे. लिंबाचा क्रश मोजून घेतल्यामुळे साखर टाकायला आपल्याला सोपी जाते. आजचं हे लिंबाचं लोणचं मी साखरेपासून बनवत आहे, पण तुम्ही याऐवजी गुळाचा वापरसुद्धा करू शकता. 1 कप लिंबाचा क्रश आहे तर त्यासाठी इथे मी 2.25 कप एवढं साखर घेतलेली आहे. पण साखरेचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्तसुद्धा करून घेऊ शकता. माझ्या घरी तर लिंबाचं हे लोणचं थोडंसं गोडच आवडतं. आता 2.25 कप म्हणजेच 2 कप प्लस 1/4 कप एवढी साखर घेतलेली आहे. तर त्यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी टाकायचं आहे. तर इथे मी 5 ते 6 चमचे एवढं पाणी टाकून घेतलेलं आहे. आता साखर आणि पाण्याची ही कढई आपल्याला गॅसवरती ठेवायची आहे आणि सर्वात कमी आचेवरती साखर आपल्याला विरघळून घ्यायची आहे. तर सुरुवातीला पाणी मी यामध्ये थोडंसं कमीच टाकलेलं आहे. इथे पाणी आपल्याला अंदाजाने टाकायचं आहे किंवा थोडंसं जास्त झालं तरीसुद्धा चालेल, कारण शेवटी आपल्याला साखरेचा पाकच बनवायचा आहे. तर यामध्ये परत मी छोटी 1 वाटी एवढं पाणी टाकून घेतलेलं आहे आणि छान एकत्र करून घेतलेलं आहे. इथे साखर मस्त विरघळलेली आहे, पण अजून पाक आपला पूर्ण तयार झालेला नाही. इथे साखरेच्या पाकाला छान उकळी आलेली आहे. आता पाक तयार झाला की नाही आपण चेक करून घेऊ. तुम्ही इथे बघू शकता की अगदी शेवटचा थेंब पडल्यानंतर मस्त जाडसर अशी तार तयार होत आहे किंवा बोटांनी चेक केल्यानंतर सुद्धा तुम्ही बघू शकता जाड अशी तार तयार झालेली आहे. तर यावेळेस समजायचं की पाक आपला तयार झालेला आहे. गोळाबंद पाक होतो त्याच्या एक स्टेज आधीच आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे. पाक जवळपास 1 मिनिट थंड करून घेतलेला आहे, पण अजून भरपूर गरम आहे. तर यामध्येच आपण काही पावडर मसाले टाकून घेऊ. तर सर्वात आधी इथे मी चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे, म्हणजे 1.5 छोटा चमचा. नंतर 2 छोटे चमचे यामध्ये काश्मीरी मिरची पावडर टाकलेली आहे आणि 1 छोटा चमचा भाजलेल्या जिऱ्याची पावडर टाकलेली आहे. याला छान एकत्र करून घ्यायचं आणि नंतर जे मिक्सरमध्ये आपण लिंबाचं क्रश करून घेतलेलं आहे तर सर्व क्रशसुद्धा यामध्ये टाकायचा आहे आणि छान एकत्र करून घ्यायचं आहे. मगाशी आपण साईडला जो लिंबाचा रस काढून ठेवलेला होता त्यापैकी आपल्याला 4 ते 5 चमचे एवढा लिंबाचा रस यामध्ये टाकून घ्यायचा आहे.
आणि सर्व छान एकत्र करून घ्यायचं आहे. जवळपास 5 ते 6 मिनिट मी छान एकत्र करून घेतलेलं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता हे मस्त एकजीव झालेलं आहे आणि यामधल्या लिंबाच्या सालीसुद्धा तुम्ही बघू शकता मस्त दिसत आहे. पण हे लोणचं अजून खूप जास्त गरम आहे. जसजसं हे थंड होणार तसं हे घट्टसुद्धा होत जातं. हे लिंबाचं लोणचं मी रात्री बनवायला घेतलेलं होतं, तर रात्री खूप जास्त उशीर झाला, त्यामुळे दुसऱ्या दिवशी तुम्ही बघू शकता हे छान घट्ट झालेलं आहे. आणि मी चाखून बघितल्यानंतर याची गोडीसुद्धा मला थोडीशी कमी वाटत होती, त्यामुळे पाव कप साखरेचा पाक मी यामध्ये बनवून टाकलेला आहे आणि त्याचमुळे याचं टेक्स्चरसुद्धा थोडंसं बदललेलं आहे. इथे आपलं लिंबाचं मस्त क्रश लोणचं खाण्यासाठी तयार झालेलं आहे. लिंबाचं लोणचं एखाद्या काचेच्या भरणीमध्ये भरून घ्यायचं आणि अगदी वर्षभरसुद्धा हे लोणचं असंच राहतं. याला अजिबात बुरशी वगैरे लागत नाही किंवा चवीतसुद्धा फरक पडत नाही. उलट जसजसं हे लोणचं जुनं होत जातं तेवढंच हे टेस्टी लागतं. मी दरवर्षी असं लिंबाचं लोणचं करते आणि घरातल्या सर्वांना प्रचंड हे लिंबाचं क्रश लोणचं आवडतं. तुम्हाला पण लिंबाचं क्रश लोणचं आवडत असेल तर ही रेसिपी फॉलो करून नक्की बनवून बघा आणि तुम्हाला कसं वाटलं हे मला कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.